प्रश्न सुटणार आहे, त्याला माझं पहिलं प्राधान्य असणार आहे. रस्त्याला पहिलं दुसरं प्राधान्य असणार आहे. नांदूर मधमेश्वरच्या कॅनॉलमधून या भागामध्ये पाणी आणण्यासाठी काय करता येईल त्यासाठी सर्वे करून निश्चितपणे त्याला मी प्राधान्य देणार आहे. असे विकासाचे काम करण्यासाठी खरं तर मी उभा आहे. मी ना माझं नशीब आजमावण्यासाठी उभा आहे, ना माझं झालेला अन्यायासाठी उभा आहे. माझ्यावर अन्याय पण झालेला नाही, माझा नशिबाचाही विषय नाही. मला फक्त या गोरगरीब जनतेला न्याय द्यायचा आहे, म्हणून मी या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे. मी प्रचाराच्या निमित्ताने आलेलो आहे. खरं तर या परिसरातला विकास व्हायला पाहिजे तसा झाला नाही. अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहे. नारळी धरणाचं पाणी जे वाहून जातं ते आपल्या पळसगाव धरणामध्ये आणणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण शेतीला पाणी उपलब्ध होणार आहे बारामाही आणि या ठिकाणी पाण्याचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. हे रस्ते आता मी प्रवास करताना बघितले, अतिशय घाणेरडे रस्ते. हे रस्त्याचं काम सुद्धा प्राधान्याने करावं लागेल. नांदूर मधमेश्वरच्या कॅनॉलमधून देखील या ठिकाणी पाणी आणावं लागेल. त्यासाठी मी प्राधान्य क्रमांक त्या ठिकाणी देणार आहे. जर या जनतेने मला साथ दिली, निवडून आलो तर शंभर टक्के कामं करेल एवढी खात्री देण्यासाठी मी इथपर्यंत आलो.
मित्र, जे काही वैजापूर गंगापूर विधानसभा निवडणुकीचे जे सर्व पक्ष उमेदवार आहेत, सन्माननीय एकनाथरावजी जाधव साहेब यांनाच का मतदान करायचं आणि का निवडून द्यायचं हे सांगण्या हे सांगण्यासाठी या ठिकाणी मी तुमच्या समोर उभा आहे. मित्र, पाठीमागच्या तीस पस्तीस वर्षापासून सन्माननीय एकनाथरावजी जाधव साहेब भारतीय जनता पक्षामध्ये एकनिष्ठपणे काम करत आहे. आपण जर बघितलं तर या संपूर्ण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष तळागाळातील माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम एकनाथराव जाधव साहेबांनी आजपर्यंत केलेलं आहे. मित्र, सन्माननीय एकनाथरावजी जाधव साहेब यांचं जर आपण जर कार्य जर बघितलं, शैक्षणिक क्षेत्रात असेल, सामाजिक क्षेत्रात असेल, वारकरी क्षेत्रात असेल, आरोग्य क्षेत्रात असेल, या सर्व क्षेत्रामध्ये जाधव साहेबांनी अतिशय सुंदर प्रकारे काम या वैजापूर तालुक्यात नव्हे तर संपूर्ण या गंगापूर तालुक्यामध्ये केलेलं आहे.
मित्र, आपण जर बघितलं, ज्याप्रमाणे ऍडजस्टेबल पाना असतो, म्हणजे आपण त्याला आपल्या भाषेमध्ये बारा, ज्याप्रमाणे जो ऍडजस्टेबल पाना असतो तो कुठल्याही नटाला जर लावला तर परफेक्ट बसतो. त्याचप्रमाणे एकनाथरावजी जाधव साहेब कुठल्याही क्षेत्रामध्ये गेले, कुठल्याही याच्यामध्ये गेले तरी अतिशय परफेक्टपणे काम एकनाथ.